आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Badlapur नगरपालिका प्रशासनानं अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्स लावणाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. शहराचं विद्रुपीकरण थांबवण्यासाठी पालिका प्रशासनाकडून मोहीम हाती घेतली जाणार असून शहरात अवैध बॅनर्स आणि पोस्टर्स लावणाऱ्यांविरोधात थेट गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. बदलापूर शहरात जागोजागी अवैध बॅनर्स आणि पोस्टर्स लागले आहेत. या पोस्टरबाजांनी नव्याने लावलेल्या सिग्नललाही विळखा घातलाय. ही बाब समोर येताच पालिका प्रशासनानं कारवाईचे आदेश दिले असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे.
खरं तर अ, पालिकेमार्फत कारवाई चालूच असते, दैनंदिन कारवाई चालू असते. आता मनुष्यबळाचा तुटवडा आहे, मनुष्यबळ पण आता मी वाढवलेला आहे. वीस लोक नवीन माझ्या अतिक्रमण टीममध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतो आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करून अ, उद्यापासून म्हणा किंवा दोन दिवसापासून आम्ही हंड्रेड पर्सेंट गुन्हे दाखल करण्यास अ, चालू करणार आहोत. आणि माझ्या मा माझ्या आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून पण हा संदेश सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की इथून पुढं अनधिकृत पोस्टर बॅनर जे लावतील त्यांच्यावरती नगरपालिकेमार्फत निश्चितपणे गुन्हे दाखल केल्याची दक्षता घेण्यात येईल.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.